नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
पहिले बघून घ्या ध्वजारोहण काय, कुठं काय होतं. हे बघा ग्राउंड.
ग्राउंड म्हणजे हे पण नाही, लोकनी जागा आहे,
ही
लोकांची जागा आहे, तयार करून घेतली.
हे राहिलं असं मग काय बाबा.
किचन सेट जर बघितलं तर मग अवघडच आहे.
हां हां.
हे बघा, पाठीमागे बघा.
मला मला असं म्हणायचं आहे, रोज शाळेत जी काही विद्यार्थी येतात, जी प्रार्थना घेतात, ती कोणत्या जागेवर होती आणि विद्यार्थ्यांची संख्या किती असेल?
इथं
दोन शिफ्टमध्ये त्याच्याकरता शाळा भरते ना, मग इथे विद्यार्थी बसत नाही आणि वर्ग खोल्या पण नाही, त्याच्यामुळे डबल शिफ्टमध्ये शाळा आहे.
त्यामुळे
असा शासनाचा नियम थोडी आहे दोन शिफ्टमध्ये शाळा घ्या असं. यांच्याकडे पुरेशा वर्ग खोल्या नाहीत,
ऍडजस्टमेंट केली आहे, पूर्ण पूर्ण ऍडजस्ट केलं आहे त्यांनी. म्हणजे ते वरपासून खालपर्यंत ऍडजस्टमेंट झाले त्यांची.
त्यांच्या ॲडजस्टमेंटनुसार येते.
हं, हं. मग याला जे काही शिक्षण अधिकारी आहेत इथं, माध्यमिकचे असतील, जिल्हा परिषदचे, हे इथं व्हिजिट देत आहेत का?
नाही तर काय विजिट करा साहेब.
सर्वांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे,
हां.
2 वर्षापासून.
अजूनपर्यंत कोणी इथं आलेलं नाही.
माझ्या हिशोबाने
फक्त एक DO साहेब आलेले होते, त्यांनी पण काही एवढी
हं,
31 वर्षापासून ना
महत्त्वाची दखल घेतलेली नाही.
हं,
मूल्यांकन, ना अधिकारी, ना काही, म्हणून तर ही शाळा चालू आहे ना.
जसा यांचा भोंगळ कारभार आहे
अधिकारी आला.
हं.
तसा वरच्या वरच्यांचा पण तोच कारभार दिसतोय आम्हाला असं वाटतं.
शासनाचा पण तसाच भोंगळ कारभार आहे ना.
मंत्री साहेबांकडे आम्ही दोन वेळेस जाऊन आलो, त्यांनी कुठलीही दखल घेतलेली नाही आमची.
दादासाहेबांकडे, शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्याचे.
हो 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 करतो बघतो असंच चालू आहे त्यांचं, पण उडवाउडीची उत्तरं देत आहे ते पण.
हं, हं. हो ना.
जवळजवळ ज्ञाना जातो ना 200 पोरं जातात आमच्या.
पूर्ण काय तुम्ही बघितलं ना आता काय तुम्ही
आता हे जे मंदिर आहे,
तिथे चला जवळ, तिकडे पण वर्ग आहेत ना जवळ.
जरी
चला.
हेच पाठीमागे हे वर येत नाही.
चला, तिकडे पण वर्ग आहेत ना.
हे का?
मालेगाव.
मी प्रदीप मोरे खड्डून आलेलो आहे. काय आपल्या काहीतरी उपलब्धता,
सो संस्थेच्या याच्याप्रमाणे आमचा चालू होता. मागच्या वेळेस पण विषय झाला का प्रत्येक सभासदानेच पैसा गोळा करायचा आणि प्रत्येकाजवळ आपण पुस्तकं द्यायचे.
कारण मी जे पाहिलं ना तर शासन नियमानुसार माझ्या माहितीप्रमाणे 60% अधिक उल्लंघन होते.
हं.
मुळातच काय आहे, 26 जानेवारी असेल, 15 ऑगस्ट असेल, जे काही ध्वजारोहण करायचंय तर जे पदाधिकारी आहेत ते ओट्यावर राहतात आणि जे काही शाळेचे जे काही विद्यार्थी आहेत, फुलं आहेत, ते खाली रस्त्यावर उभे राहतात, त्यांना ग्राउंड नाही मुळातच.
हां, ते तर हं, हं, हं.
ही एकदम दयनीय अवस्था आहे. दुसरी गोष्ट, या बाजूच्या भिंतीला मशानभूमी आहे. एक वर्ग, तीन वर्ग येते, एक बाजूला भरतो, दोन वर्ग साईडला भरतात. तर त्याच्या बाजूला जे काही आपली बाजूला एक मशानभूमी दिसते, तर त्या मशानभूमीच्या दिशेलाच ती खिडकी पण आहे.
इथं शेजार. हं, हं, हं. त्या बाजूने भिंत आहे ती, पण ती भिंत कमी झाल्यामुळे.
तर ते खिडकीच्या बाजूने जर कधी विद्यार्थ्यांचं लक्ष जात असेल तर काय शिक्षण कसं घेत असतील बिचारे.
हं, हं,
हे सर्व माझ्या माहितीप्रमाणे जे ग्रामस्थ सांगतायत ते त्यांनी सांगितलं.
हं.
हे फक्त मी कागदावरच पाहिलं होतं, पण आता प्रत्यक्षदर्शनी पाहिलं पण मी. आणि हे तुमच्या समोर आता याच्यात काय, या संस्थेचे सर्वे सर्व तुम्ही आहेत.
हां, असंच म्हणता येईल. आता पदच जर माझ्याकडे म्हटल्यावर मग दुसरं कोणाला म्हणणार?
हां, तर मग काय आहे, जे अध्यक्ष सचिव आहेत त्यांचं आद्य कर्तव्य आहे किंवा पत्रव्यवहार करणं किंवा काही केलेलं आहे का किंवा किती दिवसात होईल, असं त्यांना एक अपेक्षित उत्तर पाहिजे, म्हणजे असं आपल्याकडनं.
हं. बरोबर. हं. नाही, आता विषय तोच चालू आहे. त्या दिवशी मीटिंगला पण बोलावणार होतो मी त्यांना, पण ते आमच्या बाकीचे पदाधिकारी नाही, त्यांना बोलावण्याची काही गरज नाही. नाही तर मी त्यांना स्वतःचं आश्वासन दिलं होतं. सगळे कार्य हे राहिले ना तर मी तुम्हालाच बोलून घेईल. म्हणजे तुम्ही बोलल्यानंतर फरक पडेल बुवा अजून असं.
शिक्षण विभागाचे जे अधिकारी आहेत वेळोवेळी जे व्हिजिटला येतात ते आलेले आहेत का?
हो, येऊन गेले असतील आता.
त्यांनी पारित केलेले आहे काय सर्व?
आम्हाला तर म्हणजे इथल्या खूप काही माहिती नाही राहत, पण मुख्याध्यापकालाच माहिती राहतं.
आले म्हणजे पॉकेट घेऊन जातात. आले म्हणजे पॉकेट घेऊन जातात शिक्षण अधिकारी.
पॉकेट म्हणजे? पॉकेट म्हणजे
पैसे.
का बरं?
मग कुठेतरी कमतरता दिसते ना, त्याच्याशिवाय तर होणार नाही. कारण 31 वर्षापासून ही तर चालू आहे. समजा इन्स्पेक्शनसाठी म्हणा किंवा मान्यता, संच मान्यता, स्कॉप, हे पर्यावरणपूरक ती गोष्टच नाही ना, कारण त्यांच्याकडे सर्टिफिकेट नाही. ते पर्यावरण आज शासनाच्या निर्णयानुसार काय आहे की पर्यावरणपूरक शाळा पाहिजे. आजच्या याच्यानुसार पर्यावरणपूरक शाळा आज दिसते का तुम्हाला?
हा विषय त्याच्यामुळे आले म्हणजे जे पण अधिकारी येतात, पदाधिकारी येतात बघण्यासाठी, 2 वर्षात म्हणा, 3 वर्षात म्हणा, इन्स्पेक्शनसाठी येतातच.
हम्म. हम्म.
त्यावेळेस त्यांना काहीतरी पॉकेट भरून दिलं जातं, दाबलं जातं.
हे थोडं पाणी द्या ना, पाणी दिलं का?
हा प्रकार आहे. हा प्रकार असल्यामुळेच हा 30 वर्ष 31 वर्ष चालू आहे ही गंमत.
काय ग्रामपंचायतीमध्ये वेगळे आणि इथं वेगळे असं तर काही होऊ शकत नाही तसं.
हम्म. हम्म.
वर्ग खोली क्रमांक 1 574, वर्ग खोली क्रमांक 2 1088, एवढ्या जर जागा भरून दिल्या तर आपण या संस्थेत पाय ठेवणार नाही.
हम्म. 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 काय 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 काय
हे कोणी कोणी लिहून दिलेलं आहे?
वर्ग खोली क्रमांक 1
स्क्वेअर फूट प्रमाणे
थांबा थांबा, हा?
574 स्क्वेअर फीट, वर्ग खोली क्रमांक 2
हे बघा, मुख्याध्यापकांचं शिक्का आहे इथे.
आहे का?
1088 स्क्वेअर फीट मध्येच आम्ही माहिती घेतलेली आहे आणि स्क्वेअर फीट मध्येच आमच्याकडे 4 उतारे आहेत.
स्क्वेअर फूट आहेत ते. हे उतारे जे काही दिलेले आहेत.
आणि हे ऍक्च्युली उतारे तुम्ही नाही दिलेले, हे ग्रामपंचायतीने उतारे दिले, हे गावठाणचे उतारे आहेत.
हा, ग्रामपंचायत दाखव बरं, एक मिनिट दाखव, दाखव, एक मिनिट दाखव बरं. पाहू शकतो का मी हे पाहू शकतो का?
मग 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 उतारा तुम्हाला पाहायला भेटेल.
मागे.
संस्थेच्या नावाने एकही कुठला मालमत्ता, स्थावर मालमत्ता संस्थेच्या नावावर नाही.
तर तुम्ही तुमच्या जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना सांगा, त्यांच्याकडे मागणी करा. 2 वर्ग, 4 वर्ग किंवा बार्टी म्हणून एक संस्था आहे, तिला पत्र द्या. 92 पासून जर कधी हे असं जर चालू असेल तर तो गावाचा तोटा करत आहे. आहे का असं माझं म्हणणं आहे. गावाचा तोटा कसं की हे जे विद्यार्थी आहेत तुमच्या शाळेत जे काही घडवले जात आहेत ते गावाचे उगवते तारे. तर तुम्ही लोकप्रतिनिधींकडे जा, जे खासदार असतील त्यांच्याकडे जा किंवा अन्य काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून मागणी करा. ग्रामपंचायतीला तसं सांगा, ग्रामपंचायतीचा काही फंड असेल तो मग घ्या. परंतु जर असंच जर म्हणणार की फंडच नाही तर ते गावाचा तोटा होते त्याच्याने. तर बघा, महिन्याभरापर्यंत आपण वाट बघू, नाही तर मग सर्व प्रशासकीय यंत्रणा आपण इथेच बोलू.
हो,
नमस्कार.
चालेल, हो, या.
सामाजिक कार्यकर्ते यांच्या नेतृत्वाखाली निवेदन दिलं असे बोले.
दहिवाळ गावातील सत्यशोधक विद्याप्रसारक मंडळ संचलित MHP विद्यालय दहिवाळ इथे 90 ते 91 पासून शाळा भरवली जाते, परंतु ती शाळा बैलगोठ्यामध्ये भरवली जाते. आणि शासन या दरबारी आम्ही 2022 पासून ते 25 पर्यंत म्हणजे आज पाहतो यांच्याकडे कुठलाही इमारत, पक्की इमारत बांधकाम नाही. तरी आम्ही भरपूर दादा भुसे साहेबांकडे गेलो, उपसंचालककडे गेलो, माध्यमिक शिक्षण संचालककडे गेलो, गट विकास अधिकारीकडे गेलो, सगळीकडे जाऊन देखील आम्हाला न्याय मिळत नाही. तरी आज तगायत आम्ही प्रवीण भाऊ मोरे यांना आम्ही अर्ज निवेदन दिलं, त्या हिशोबाने ते आले आणि त्यांच्या माध्यमातूनच आम्ही हा कार्यक्रम आज निवेदन दिले.
MHP विद्यालय दहिवाळ येथील एकदम तेथील विद्यालयाचा एकदम भोंगळ कारभार आहे आणि तिथली इमारत एकदम जीर्ण अवस्थेत आहे. जीर्ण म्हटल्यानंतर आत्ताच ग्रामस्थांनी सांगितलं की गोठ्यामध्ये भरवली जाते, तर ही एकदम दयनीय अवस्था आहे. अशी जर काही परिस्थिती मालेगावात असेल तर एकदम खेदजनक गोष्ट आहे. कारण गावातील जे विद्यार्थी आहे, जे विद्यार्थी गावाची भविष्यातील संपत्ती आहे, यांनाच जर कधी अशा पद्धतीने जर कधी शिक्षणाच्या जागेवर असं जर कधी शासनाने दखल घेतली पाहिजे तात्काळ. आणि पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की हा सर्व निवेदन तर दिलं आहे आपण शासकीय यंत्रणेला, अपर जिल्हाधिकारी महोदयांना, पण आपल्या तालुक्याचे आमदार दादासाहेब भुसे तथा महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री यांनी संबंधित प्रशासकीय यंत्रणेला घेऊन तिथे त्या शाळेत जाऊन पाहिलं पाहिजे की कशा पद्धतीने असं जर कधी जर प्रत्येक तालुक्यात किंवा इतर जागेवर चालू असेल तर किती बोगस काम आहे. काल मी संबंधित ग्रामस्थांनी मला एक लेखी निवेदन दिलं होतं, पुरावे पण दिले. त्या पुराव्याच्या आधारे मी तिथे पाहणी करायला गेलो तर एकदम उडवाउडीचे उत्तर दिले आम्हाला काल संबंधित संचालक मंडळ किंवा तिथल्या अध्यक्ष महोदयांनी. तर या सर्व गोष्टीची दिवाळीपर्यंत जर नाही चौकशी कार्यवाही होऊन चौकशी कार्यवाही न झाल्यास तर दिवाळीच्या दिवशीच आगळ्या वेगळ्या पद्धतीने प्रदीप मोरे स्टाईलने दिवाळीच्या दिवशीच उपोषण केले जाईल, याची दखल घ्यावी. 1 ते 5वीपर्यंत शाळा आहे, 1 ते 10वीपर्यंत, म्हणजे 5वी ते 10वीपर्यंत शाळा आहे. तिचा इतका भोंगळ कारभार आहे की 2 शिफ्टमध्ये शाळा भरली जाते. ते शाळेची इमारत एकदम जीर्ण झालेली आहे. तिथं मुलांना कुठल्याही प्रकारची सुखसुविधा पुरवली जात नाही. तर याची संबंधित विभागाला सूचना देऊन चौकशी कार्यवाही तात्काळ झाली पाहिजे, नाही तर आम्ही दिवाळीपर्यंत वाट बघू, नाही तर आगळ्या वेगळ्या पद्धतीने दिवाळीच्या दिवशीच आंदोलन करू. सर्व ग्रामस्थांना सोबत घेऊन. या बघ.